नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका bakasur तीस तारखेला पळताना दिसणार आहे. परंतु तीस तारखेला देखील टोटल मोठी दोन मैदान आहेत. तर एक आहे भव्य दिव्य असे दत्त जयंती निमित्त आयोजित केलेले ओपनच मैदान Koregaon M I D C, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणारे मित्रांनो एक्क्याऐंशी हजार असणारे, तसेच द्वितीय क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये आणि इतर बक्षीस देखील तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, दुसरं मैदान म्हणजे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे आमदार केसरीचे ओपनचे मैदान होणार आहे. आणि या मैदानात प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणारे एक लाख रुपये, तसेच द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये, चतुर्थसाठी एकेचाळीस हजार रुपये, पंचमसाठी एकतीस हजार रुपये आणि सहाव्यासाठी एकवीस हजार रुपये आणि इतर बक्षीस देखील तुम्ही बघू शकता. आणि या मैदानाचे ठिकाण असणार आहे आंबेगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. तर या दोन्हीपैकी कोणत्या तरी एका मैदानात आपणाला आपला सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसेल. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर चला बघूया आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नेमका आपल्याला या दोन्हीपैकी कोणत्या एका मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, जे भव्य दिव्य असे आंबेगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी जे मैदान होणार संपन्न होणार आहे, याच मैदानात बकासूर आपल्याला पळताना दिसेल. कारण बकासूरचे होमग्राऊंड म्हणलं तरी वावग ठरणार नाही आणि या मैदानात बक्षीस देखील भरपूर आहे आणि कोरेगाव मैदानात कमी आहे. त्याकरण आपणाला इथे आंबेगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.